उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी ऋचा सुनील म्हस्के, बी एल एल बी प्रथम वर्ष विद्यार्थिनी. आजचा माझा विषय आहे नवी ती सक्षम भारतीय कन्या एक भविष्यवेध. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावार्थ दीपिका या ग्रंथात भारतीय कन्येचा नित्यनूतन म्हणजेच नवी ती असा उल्लेख केलेला आहे. नित्यनूतन चिर सनातन. अनादी अनंत काळापासून भारतीय संस्कृतीत स्त्रियांना सन्मानाचे स्थान दिलेले आहे. गंगापुत्र भीष्म, राधेय कर्ण, देवकीनंदन कृष्ण अशा कितीतरी महानुभावांना आपण मातृनामातून ओळखतो. मध्यकाळातही चांद बीबी, रझिया सुलताना, अहिल्यादेवी अशा कितीतरी शुरांगना भारतीय क्षितिजावर तळपत होत्या. कालाय तस्मै नमः करत पुरुष केंद्रीय संस्कृती निर्माण झाली व स्त्री प्रधान संस्कृती अस्ताकडे झुकली. परंतु ज्या मातीत जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी ही बीज रुजलेली होती, त्याच मातीतून जिजाऊन महाराष्ट्राला शिववा दिला. सावित्रीबाई फुलेंनी सकल महाराष्ट्र कन्या शाळेत नेल्या. सिंधुताई सपकाळ अनाथ लेकरांची माय झाल्या, तर मेधा पाटकर नर्मदा पुत्रांच्या हक्कासाठी धावल्या. याच आदर्शाचा वृक्ष आज अखंड भारतात फोफावला आहे. या प्रेरणा वृक्षाच्या फांद्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, पोलीस अधिकारी किरण बेदी, अंतरिक्ष यात्री कल्पना चावला, खेळपट्टू सायना नेहवाल, प्रथम वैद्यक डॉक्टर आनंदी गोपाळ यांच्या रूपात विस्तारला आहे. राज्यघटनेचे चौदा ते सोळा कलम जेंडर इक्विटीवर तर युनिसेफ, राष्ट्रीय महिला आयोग, महिला बाल विकास मंत्रालय, एन जी ओज स्त्रियांच्या प्रश्नांवर सदैव उत्तर शोधत आहेत. काळ बदलला, घटना इतिहास जमा झाल्या, वाईट चालीरीती, रूढी परंपरा झुगारल्या गेल्या. महिलांनी दाराची चौकट ओलांडत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावण्याचे धारिष्ट्य स्वीकारले. आधुनिकतेच्या वारूवर ती स्वार होऊन सर्व क्षेत्रात तिने घौडदौड सुरू केली व सर्वत्र यशस्वी व खंबीर पाऊल टाकले. जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ मुदित कपूर व शामिका रवी यांनी या भारतीय स्त्रियांच्या बदलास सायलेंट रिव्होल्युशन अर्थात शांततामय क्रांती असे म्हटले आहे. आपले पंतप्रधान श्री मोदीजींच्या संकल्पनेतून साकारलेल्या बेटी बचाव बेटी पढाव, महिला ई हाट योजना मार्गदर्शक ठरत आहेत. त्यांची from woman development to woman led development ही संकल्पना सिद्धीकडे जाताना दिसत आहे. आजची नवी ती नव्या रूपात नवनव्या क्षेत्रात प्रगटते. आपली भारतीय कन्या, भारतीय स्त्री अनपेड होमवर्कर ते पॅशन इकॉनॉमी ओनर असा सम समृद्धी महामार्गाचा प्रवास करत आहे. किचन टू ऑफिस व homework to work from home अशी स्थित्यंतर ती पेलते आहे. सक्षम भारताची ती आज जगाच्या नभी अढळ ध्रुव तारा बनून चमकते आहे. शेवटी नवी मी, सनातन मी, पुरोगामी मी, तरीही नित्यनूतन मी, भूत वर्तमान भविष्याची दीपस्तंभमय नारी शक्ती मी. जय हिंद. धन्यवाद. तीन मिनिटं शॉर्ट पडते खूप.